काय विषयच नाही. लय त्रास तकलीफ झाली.
5 मिनिटं तरी भेटले, भरपूर झाले.
अरे रे, आम्ही लय वाट पाहिली म्हणलं एवढा प्रवास, पण तुम्ही आले. हा. कुठं होतो आपण? आश्रमात. सध्या 5-10 मिनिटं आश्रमातून निघू नका बरं. बोलली, एकटेच असता का? हो बा. काऊन लग्न नाही केलं काय? आणि माझा एक प्रामाणिक मत आहे, असले प्रश्न विचारले की त्याचं उत्तर देऊ नये. हे काय आम्हाला लय, तुमचं बरं आहे हो, तुम्ही दोघंही क्षेत्रात राहता, कोणाचं घेणं नाही देणं. आम्हाला लय रंगारंगाचे भेटतात. मग लग्न केलं नाही महाराज तुम्ही? हा कमाल आहे बाबा. तुला काऊन घाई आहे? कमाई तकलीफ आहे? शब्दांतरी लय भेटतात. आमच्या जीवनात पूर आहे या लोकांचा. बापा बापा बापा. मग एक आजी म्हणे, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांनी केलं, एकनाथ महाराजांनी केलं, तुला करायला काय झालं? मी तुला वाटते का मी तुकाराम महाराज आहे? असं बघून घे मला, मी कोणी अंदाजे दिसतो का तुकाराम महाराज? मग अशा सल्ला म्हणून नको देऊ. अशा सल्ला भेटल्या आणि त्या सल्लेला उत्तर दिलं की तुमचा कार्यक्रम झाला. तुम्ही एकटेच राहता का? दिसाल किती चांगल्या तुम्ही, हा दाढी माडी केली तर किती चांगले दिसता. सत्यानाश झाला तिथं. आता एवढं झाल्यावर पुढे माणसानं फक्त रामकृष्ण म्हणून पुढे जाव हे बोलले ना. आता कोण करतंय बा आमच्या बरोबर लग्न? फुटला बॉम्ब, झाला कार्यक्रम. मी आहे ना. नुसतं दूध काढायला गेली होती, दही लावून आली. पुन्हा प्रपंचात पडले. जाऊ द्या, प्रपंच पूर्वी केला नव्हता का? केला होता. प्रपंच सोडला नव्हता का? सोडला होता. पण मनातल्या प्रपंचाची वेल हिरवी होती म्हणून पुन्हा प्रपंचच केला. बाहेरचा प्रपंच ओसरून उपयोग नाही, प्रपंच आतला ओसरावा, कारण दुःखाला कारण तो आहे. प्रपंच ओसर, तो प्रपंच ओसरावा, नाही तर प्रपंच ओसरला जात नाही. तो आतापर्यंत कोणाचा ओसरला नाही. बरं, संपो असं म्हणत नाही, ओसरू दे म्हणतात. संपो म्हणायचं ना, तुम्हाला आवडतच नाही म्हणलं बस म्हणायचं. हे काय म्हणजे हे अशी गंमत झाली का, वांगे खायचे नाही. तुम्ही महाराज वांगेच केले बाबा, मी आता घाई घाई. मग ठीक आहे, रस्सा रस्सा येऊ दे, केलेच. मग रस्सा कसा काढला तो? मग तिनं आपलं ते चमच्यानं लोटलं, तर एक वांग्यानं उडी मारली. तो महाराज वांग पडू द्या, त्याची इच्छा आहे.
पळून त्याच्या मनाने येतो म्हणते ना, मग त्याला अडवू नका. वांगे खायचे नाही, नाही येऊ द्या त्याच्या मनानं, येऊ द्या, येतो म्हणते, थोडा रस्ता अजून द्या, आता वांगा आलं ना. ते अशी गोष्ट आहे. अरे तुम्हाला नाही, तुम्ही डायरेक्ट नको म्हणा ना, हे ओसरो का म्हणतात? असा एखादी गोष्ट डायरेक्ट निघून गेली कधी रिटर्न येईल सांगता येत नाही, पटकन रिटर्न येते. हा, जे माणसं लवकर सुधारतात बिघडल्यावर ते अजून पुन्हा लवकर बिघडतात. मी तुम्हाला सांगतो, काही काय तसे लोक म्हणतात त्यांना क्रांतीच केली राजू, 15 दिवस झाले हात नाही म्हणलं, हात सकाळीच पे म्हणे. ते सांगते हा सकाळी 5लाच होता लाईन, म्हणजे त्याचं दुकान उघडलं की हा अगरबत्ती नेलं होता तिथे गेला. पाचशे सकाळीच लोक म्हणतात त्यांना काय करतो म्हणजे ठेम नाही घेत, म्हणलं फक्त 15 दिवस अजून थांब, 16व्या दिवशी लूट. काय ते सोडली होती ना, कोण म्हणते मी ऐकलं कोणाचं, 200 एकर फुकली पटकन, ती लवकर येते, रिटर्न गेलं तसं वेगाने येते. ओसरो का म्हणावं, लवकर गेलं त्याची किंमत नाही राहत. लवकर तुम्ही इथून मुंबईला जा आणि एकदम श्रीमंत होऊन या लगेच गावात, प्रभाव नाही पडत साहेब तुमचा. लोक आल्याबरोबर म्हणतात मला म्हणलं असतील शामराव नाही एवढा लोक, तसंच तर लोकांचं खराब काम आहे. तुम्ही फक्त 2 मजले बाळा तेच चालू होते, सापडलं राजा ना, सापडाचं जमत नाही. शेजारचा मला ते रत्ती रत्ती माहीत आहे, मी फक्त सांगत नाही कोणाला. हा रत्ती रत्ती माहीत आहे आपल्याला. डबल होतं ना, आता काढला डबल आता काय. तुम्ही फक्त थोडी प्रगती करा, माणसं लई तुमच्याबद्दल बोलतात. मी तर नेहमी म्हणत असतो, तुम्ही आजारी पडा 15 डॉक्टर भेटतात तुम्हाला. कोरोनाच्या काळात लोकांनी सल्ला देऊ देऊ काही जणांचे ऑपरेशन झाले. हा फक्त शीख दिली, काढा घे ना, शिव घेतला ना, नाही आता ओव्याचा घे, ज्यानं ओव्याचा, तो काल शामराव म्हणले ओव्याचा नाही मिऱ्याचा घे, थपार काळे केले लोक, काही घेणं नाही देणं नाही. तेवढा एक डॉक्टर राहिला होता ज्याला काम नव्हतं. कोरोना सरला, मोगरा फुलला, जो तो 3-5 चालला का कुठं चालले, भयंकर त्रास आहे.
कसं मुंबईला माहितच नाही, खूपच त्रास आहे. काय आहे? जो तो भेट लहान लहान लेकरं, काही औषध असेल तर सांगा ना. काय औषध? लईच पाईल्सचा त्रास आहे, मूळव्याध. हे तेच होत डॉक्टर बिनकामाचे. घर बांधा तुम्ही, घराची भीत बांधा फक्त. दोन तीन इंजिनियर ज्याचा डिप्लोमा नाही ते उभेच आहेत. नाही शामरावजी, थोडी अंदर वाटते. कोणता मिस्त्री? नाही मिस्त्री अंदर नाही वाटत. लावर गोल्या, काय गोल्या लाव. बरं, दुर्दैव असं, ज्याने गोल्या लावायला सांगितलं त्याचंच नाव गोल्या आहे. भेटतात तुम्हाला. एकदा मिळालं की माणसं तर्क वितर्क काढतात. मुंबईला एक जण गेला, श्रीमंत होऊन आला. माणसं काय म्हणले? माणसं म्हणले, गड्या यानं माणसाच्या माळा मोडल्या गड्या, एवढी संपत्ती आली. दुसरा एक माणूस होता, मुंबईलाच गेला. गेला तेव्हा फाटक्या कपड्यात गेला. 40 वर्षाच्या नंतर परत आला. मग गावातले लोक म्हणले, नाही, आपल्या गावातून गेलेले माणसं काय साधा माणूस होता राजा, नुसतं कपड्यावर गेला, केवढा श्रीमंत झाला. म्हणजे हळूहळू प्रगती करण्यात आणि हळूहळू ओसरण्यात काहीतरी गमक आहे. महाराज म्हणतात, हळूहळू एकदा ओसरलं की माणसाला त्याचे दुष्परिणाम, दुष्परिणाम, परिणाम ही दोन्ही कळतात. कळतात म्हणून प्रपंच ओसरो. कुठला ओसरो? मनातला ओसरो. मनोमय प्रपंच दुःखास कारण आहे, म्हणून प्रपंच ओसरो आणि पुढे चित्त तुझे पायी मुरो विठोबा.